लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 673 कोटी जमा झाल्याचं बघायला मिळत आहे. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी ही माहिती दिली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत वाटप सध्या सुरू झालाय.
खात्यामध्ये आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 1892 कोटी आणि 61 लाख, 1892 कोटी.
अखेर शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे टाकण्याचं नियोजन सरकारच्या माध्यमातून झालेलं असून प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळणार आहे असं देखील बोलू शकतो. तर या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे याद्या सरकारने आता जाहीर केलेल्या असून डायरेक्ट पैसे आम्ही टाकण्याचं काम करत आहोत. प्रत्येक गावातील शेतकऱ्यापर्यंत हे पैसे पोहोचणार असणार असं सरकारने सांगितलेलं असून एका क्लिकमध्ये DBTच्या माध्यमातून सर्व अकाउंटवरती हे पैसे आता पोहोचणार आहे. त्यामुळे आता कोणत्याही शेतकऱ्यांना कसलीही काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. मात्र आता यादीमध्ये तुमचे नाव आहे का, तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का नाही, सर्व काही बघण्यासाठी हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये नेमके पैसे आता कधीपर्यंत जमा होतील, आज मिळतील का उद्या मिळतील. कारण की आता सरकारने 20 जिल्ह्यामध्ये पहिला टप्पा सुरू करण्यास मान्यता दिलेली असून आता 20 जिल्हे व 38 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. सर्वात जास्त रक्कम पण आता मिळणार आहे. तर या 20 जिल्ह्यांची व 38 तालुक्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आलेली असून आता त्या यादीमध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची पण तुम्हाला नावे सांगणार आहे. त्यासाठी आता लक्ष देऊन बघा, म्हणजे तुमच्या जिल्ह्यात आता पीक विमा आज मिळेल की उद्या मिळेल व यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलंय का नाही ते पण तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. तर त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वाच्या बातम्या बघायला मिळतील. तर चला आता आपण सविस्तर माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघा आता पैसे वाटप होणारे जिल्हे तालुके यादी आलेले असून आता प्रत्येक गावापर्यंत पीक विम्याची रक्कम पोहोचणार असल्याचे आदेश आता डायरेक्ट दिलेले आहेत. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार येथे पहिली लाईनमध्ये काय सांगितलं आहे, तर अखेर शेतकऱ्यांना दिलासा, डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही टाकत आहोत असं सरकारने सांगितलं आहे. त्या प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुढे अशी माहिती आहे की इथे स्पष्टपणे लिहिलं आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात पीक विम्याचा आता पुढील टप्पा हा वाटप केला जाणार आहे. तर इथे बघू शकता पीक विमा नुकसान भरपाईचे हेक्टरी पैसे आता वाटप होणार असून सरकारने डायरेक्ट आता जिल्ह्यांची यादी काढलेली आहे. यादीमध्ये सरकारने 20 जिल्ह्यांची नावे, 36 तालुक्यांची यादी डायरेक्ट आता जाहीर केलेली असून या याद्या अधिकाऱ्यांकडे पाठवल्या आहेत व आता डायरेक्ट तेथून DBTच्या माध्यमातून आम्ही पैसे पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करत आहोत असं सरकारने सांगितलंय. म्हणजे आता प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती DBTच्या माध्यमातून डायरेक्ट पैसे आता पोहोचवणार आहेत, डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता कसली काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नसून एक ना एक शेतकऱ्याला आता चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर या ठिकाणी बघा आलेल्या स्पष्टपणे अशा माहितीनुसार सांगितलं आहे की आता आम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे टाकत आहोत. शेतकऱ्यांना आता दिलासा देत असून या ठिकाणी यादी आलेली आहे. तर इकडे बघा, या 20 जिल्ह्यामध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर पीक विम्याचे 17,000 रुपये व नुकसान भरपाईचे तुम्हाला 21,000 रुपये हे 100% मिळणार आहेत. म्हणजे ही रक्कम हेक्टरी सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता वाटप केली जाणार असून प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती ही रक्कम आता जमा होणार आहे. तर चला यामध्ये आता नेमके कोणते तालुके आहेत व कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पूर्णपणे पैसे वाटप सरकार करत आहे, आता त्या तालुक्यांची जिल्ह्यांची देखील यादी आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा, यादी आलेली असून स्पष्टपणे या ठिकाणी माहिती यादीमध्ये पण सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. तर बघा, सरकारने आता पीक विमा देण्याचे आदेश दिलेले आहेत. बऱ्याच गावातील शेतकरी म्हणले की पीक विमा आला नाही, सरकार म्हणतंय आम्ही पैसे टाकले, शेतकऱ्याला पैसे वाटप सुरू, मग आमच्या बँक खात्यात का आले नाही? तर त्याचंच उत्तर फडणवीस यांनी दिलं की शेतकऱ्यांनी आता ही दोन कामे पण करायची आहेत, कारण की आता काहींनी ही दोन कामे जर केली नसेल तर मग त्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होणार नाहीत. मग त्यासाठी आता नेमकी कोणती अशी दोन कामे करावी लागणार आहेत की जेणेकरून आपल्याला पीक विम्याचे पैसे मिळतील, आपल्या बँक खात्यात पीक विमा जमा होईल. तर आता ती दोन कामे कोणती आहेत तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे तुम्हाला काय होईल, ती दोन कामे केल्यानंतर डायरेक्ट पीक विम्याचे 17,000 रुपये व नुकसान भरपाईचे 22,000 रुपये हे मिळून जातील. 100% पैसे आता वाटप सरकार सुरू करत असल्याने तुम्हाला नक्की दिलासा मिळणार आहे, कारण की काल सरकारने 4 जिल्ह्यात पूर्ण सर्व शेतकऱ्यांना पैसे वाटप केले. सकाळीच 2 जिल्ह्यात सर्व पैसे जमा झालेले आहेत. तर आता 20 जिल्ह्यामध्ये डायरेक्ट पैसे सरकार टाकण्यास सुरुवात करत आहे. त्यामुळे ही दोन कामे आता लवकरात लवकर 2 दिवसाच्या आत उरकून घ्या, करून घ्या. म्हणजे काय होईल, पीक विम्याचे पैसे तुमच्या पण बँक खात्यात येतील. तेवढी कामे तुम्हाला आता करावीच लागणार आहेत. मग नेमकी ती दोन कामे कोणती करायची आहेत ती देखील तुम्हाला पुढे सांगतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे नेमके कधीपर्यंत मिळतील त्या जिल्ह्याची लगेच बातमी दिली जाईल. तर चला आता पीक विमा वाटप होणारे कोणते 20 जिल्हे आहेत व कोणते 38 तालुके आहेत त्यांची यादी बघूयात. तर या ठिकाणी बघा, आता स्पष्टपणे यादी आलेली असून यादीमध्ये पहिला तालुका तसेच पहिला जिल्हा कोणता आहे तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेला आहे. तर इकडे बघा, आता यामध्ये हिंगोली जिल्हा इकडे बघू शकता, पीक विमाच्या यादीमध्ये हिंगोली जिल्ह्याचं पण नाव आलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे आता जमा होणार आहेत. इकडे बघा, टोटल पैसे जमा होणार असून हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 17,000 रुपयांचा पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे हा जमा होणार आहे. त्यामुळे आता काळजी करायची नाही, कसलीही चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. त्यानंतर इकडे बघा, हिंगोली जिल्ह्यामध्ये आता दोन कामे करून ठेवा शेतकरी मित्रांनो, ही दोन कामे अर्जंट करायची आहेत सरकारने सांगितलं आहे, तर पीक विम्याचे लवकर पैसे मिळतील. तर आता 17,000 रुपये प्रति शेतकरी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला 17,000 रुपयांचं वाटप सुरू होत आहे. तर नुकसान भरपाईचे 21,000 रुपये आता जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे आता काळजी व कसली चिंता शेतकऱ्यांना करण्याची गरज पडणार नाही अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे आता काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका की आम्हाला पीक विमा कधी मिळेल, नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळतील. आता सर्व काही पैसे मिळणार आहेत, सर्व रक्कम तुम्हाला मिळणार आहे. आता फक्त तुम्हाला चिंता सोडून द्यायची आहे. तर चला आता यादीमध्ये आणखीन पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी पीक विम्याचे पैसे पूर्णपणे आता जमा होणार आहेत, त्यांची देखील आता आपण यादी बघूयात. आता लक्ष देऊन बघा, तालुक्यांची पण यादी आलेली आहे. आता इकडे बघा, पीक विम्याचीच नाही तर तालुक्यांची पण नावे आलेली असून आता यामध्ये पण तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पीक विम्याचे पैसे शेतकरी मित्रांनो तुमच्या बँक खात्यात आता पूर्णपणे जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता काळजी करायची गरज नाही. तर यामध्ये इकडे बघा, आता पहिल्या क्रमांकाचा तालुका कोणता आहे तर औंढा नागनाथ. इकडे बघा, या औंढा नागनाथ तालुक्यात देखील आता पीक विम्याचे 17,000 रुपये जमा होणार आहेत. हे 17,000 रुपये पीक विम्याचे मिळतील. त्यानंतर नुकसान भरपाईचे पण 18,500 रुपये ते 22,000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. ही टोटल रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार असून डायरेक्ट पैसे आता हे जमा होऊन जातील. त्यामुळे आता तुम्हाला कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. डायरेक्ट दिलासा सरकारच्या माध्यमातून आता प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे आता 100% जमा होणार आहे. तर यामध्ये इकडे बघा, त्यानंतरचा तालुका आहे तो म्हणजे निलंगा तालुका. आता यादी दाखवत आहे तुम्हाला. बघा, यामध्ये फक्त तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता फक्त लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. तर इकडे बघा, निलंगा तालुक्यामध्ये लाखो शेतकरी आता पात्र आहेत. याही ठिकाणी कोट्यवधी रुपयांचा निधी आता जाहीर झालेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. तर इकडे बघा, या निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांना 15,000 रुपयापासून ते 18,000 रुपयांपर्यंत नुकसान भरपाई मिळेल. त्यानंतर पीक विम्याचे 17,000 रुपये मिळतील, कारण फडणवीस यांनी डायरेक्ट घोषणा केली व 17,000 रुपयांची रक्कम जाहीर करून टाकलेली होती. त्यामुळे आता पीक विम्याचे पण हे 17,000 रुपये मिळणार आहे. टोटली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहे, म्हणजे आता देण्यात येणार आहे. त्यामुळे आता कसली काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा आनंददायी निर्णय आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता काळजी व कसली चिंता तुम्ही करत बसू नका. तुमच्यासाठी सरकारने आता मोठा दिलासादायी आनंददायी निर्णय आता जाहीर केलेला आहे. यानंतर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा तालुका आहे तो म्हणजे इकडे पाहू शकता औसा तालुका. औसा तालुका तिसऱ्या नंबरचा तालुका असून याही तालुक्यात पैसे जमा आता करण्यात येणार आहेत. सकाळीच 10 तालुक्यात पूर्ण पैसे सरकारने वाटप केले आहेत. तर आता उर्वरित राहिलेल्या 29 ते 36 तालुक्यात पैसे आता जमा होऊन जातील. तर इकडे बघा, औसा तालुक्यातील पण सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 18,000 रुपये आता सोडण्यात येणार आहेत. ते नुकसान भरपाईचे 18,500 रुपये हे आता जमा होऊन जातील. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही, कारण तसा एक मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. त्यानंतरचा तालुका इकडे बघू शकता, तो पण आता जाहीर झालेला असून आता पुढच्या तालुक्यांची पण तुम्हाला यादी दाखवत आहे व नेमके अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी पीक विमा सुरू होत आहे, जिल्ह्यांची व आता पुढील तालुक्यांची यादी बघण्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघा आता महत्त्वाचे अपडेट आलेले असून पुढील तालुके या ठिकाणी आलेले आहेत. बघा सरकारने पीक विमा देण्याचे आदेश दिले, बऱ्याच गावातील शेतकऱ्यांना पैसे जमा होत चाललेले आहेत. यामध्ये पाहू शकता 4 विभाग आता सरकारने निवडले. बघू शकता आनंदाची बातमी आता चाली व सरकारने 4 विभाग निवडलेले असून आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या विभागात पैसे सोडण्यात येणार आहेत. सरकारने आता दिलासा दिलेला असून पैसे वाटप हे आता 4 जिल्ह्यामध्ये नाही तर डायरेक्ट 4 विभागात आहेत. तसेच आता 4 जिल्ह्यामध्ये पूर्ण पैसे आम्ही टाकलेत असं सरकारने सांगितलं आहे. कारण सकाळी सरकारने 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे टाकलेले आहेत. त्यानंतर आता उर्वरित राहिलेल्या 20 जिल्ह्यात सरकार पैसे देत आहे. तर पुढच्या जिल्ह्यात आम्ही आता पैसे टाकत आहोत असं सरकारने डायरेक्ट सांगितलं व इथे माहिती दिली की 17,000 रुपये काहींना देऊ तर काहींना 19,000 रुपये तर काहींना 23,000 रुपये आम्ही देणार आहोत. एवढंच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की हेक्टरी 40,000 रुपयांपर्यंत देखील मदत आम्ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात त्यांच्या नुकसानीप्रमाणे आता देणार आहोत. डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होऊन जातील असं त्यांनी पण सांगितलं असल्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला दिलासा मिळतोय असं जरी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. तर चला अजून नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार, नुकसान भरपाईची रक्कम अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे, आता उर्वरित तालुक्यांची व जिल्ह्यांची यादी आता आपण पुढे बघणार आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आता सरकारने सांगितलेली ही 2 कामे पण करावी लागणार आहेत. जर तुम्ही सरकारने सांगितलेली ही 2 कामे आता पूर्ण केली नाही तर तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे मग आता जमा व्हायचे नाहीत. मग आता नेमकी ती 2 कामे कोणती आहेत आता त्यांची पण तुम्हाला नावे सांगणार आहे व ती कशी करायची व कुठे जाऊन करावी लागतील, जेणेकरून तुमचं पण नाव पीक विमा वाटपाच्या यादीमध्ये येईल व तुम्हाला पण पैसे नक्की मिळतील. त्यासाठी आता फक्त राहिलेला व्हिडिओ आपला लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचं पण नाव पीक विम्याच्या यादीमध्ये येईल व डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचे 17,000, नुकसान भरपाईचे 18,000 हे टोटल पैसे आता तुम्हाला मिळणार आहे. तर आता ती 2 कामे कोणती करायची ती एक आता आपण बघूयात. त्यानंतर अजून कोणत्या तालुक्यामध्ये व कोणत्या जिल्ह्यात एक पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे आता वाटप सुरू होत आहेत, पुढच्या देखील आता आपण याद्या बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता स्पष्टपणे याद्या आलेल्या आहेत. तर चला पाहू. तर या ठिकाणी बघा आता पीक विमा नुकसान भरपाईचा पैसे मिळणारा आता पुढील क्रमांकाचा तालुका जाहीर झालेला आहे, तो म्हणजे वडवणी तालुका. या ठिकाणी बघा याही तालुक्यात पैसे आम्ही पूर्ण देत आहोत सरकारने सांगितलं. लिस्टमध्ये याचं पण नाव आलेलं असून या तालुक्यातील पण शेतकऱ्यांना पैसे आता नक्की मिळतील. त्यानंतर धारूर तालुका याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रति हेक्टरी 18,000 रुपयांची रक्कम आता सोडण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे आता जमा होणार आहेत. एक पण शेतकरी असा वंचित राहणार नाही की त्यांच्या बँक खात्यात पैसे यायचे नाहीत, पूर्णपणे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येतील. त्यानंतर इकडे बघा सरकारने स्पष्टपणे माहिती दिलेली असून सांगितलं की आता डायरेक्ट 17,000 रुपये कुणाला, तर कोणाला 19,000 रुपये, तर कोणाला 23,000 रुपये पूर्णपणे आम्ही देत आहोत, पूर्णपणे हे पैसे आता जमा करत आहोत. तर यामध्ये इकडे बघा, सरकारने दिलेल्या माहितीनुसार अर्जंट आता 2 कामे करण्याच्या सूचना जाहीर झालेल्या आहेत. ही 2 कामे जर तुम्ही केले तर डायरेक्ट पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसली काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. तुमच्यासाठी सरकारचा हा एक सर्वात मोठा महत्त्वाचा निर्णय आता आपण म्हणू शकतो. तर इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार यामध्ये आता पहिलं काम करण्यासाठी आधार कार्ड पण शेतकऱ्यांकडे असणं गरजेचं आहे, हे तर प्रत्येकाकडे असतं. मग आता आधार कार्ड असेल तर आता काळजीच करू नका, डायरेक्ट पैसे तुम्हाला मिळणार आहेत. मग आता फक्त तुम्ही हे 2 कामे जर केले तर पीक विम्याच्या यादीमध्ये तुमचं नाव येणार आहे. तर यामध्ये इकडे बघा, पहिलं काम करायचं आहे, आपलं जे आधार कार्ड असतं ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा असं सरकारने सांगितलं आहे. म्हणजे काय होईल, आता तिकडून पैसे टाकण्यात डीबीटीच्या माध्यमातून येणार आहेत. मग तिकडून 18,000 टाकतील, 20,000 टाकतील, बऱ्याच जणांना 23,000 रुपये टाकणार आहेत. मग जेवढ्याला जेवढी रक्कम तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असल्यामुळे डायरेक्ट तुमच्याच बँक खात्यात येऊन जाईल, कुठेही ती रक्कम आहे कमी जास्त होणार नाही. तिकडून 18,000 टाकले तर 18,000 येतील, 15,000 टाकले तर 15,000 येतील, तेवढ्याला तेवढी रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. त्यामुळे कसली काळजी व चिंता आता तुम्हाला करायची नाहीये. एक सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला असून प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळतोय असं देखील आपण बोलू शकतो. तर चला आता हे पहिलं काम झालं, अजून तुम्हाला एक काम करायचं आहे, ते कोणतं काम आहे जेणेकरून आता पीक विम्याच्या यादीमध्ये तुमचं नाव येईल. तर आता ते कोणतं काम करावं लागेल ते पण पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी काय करूयात, आता अजून कोणत्या तालुक्यांमध्ये व कोणत्या जिल्ह्यामध्ये सरकार पैसे वाटपाला सुरुवात करत आहे व मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलंय ते एकदा तुम्हाला दाखवतो. त्यानंतर अजून कोणते कामे करायचे आहेत ते पण सांगतो, जेणेकरून तुमचा फायदा होईल, तुमचं नाव पीक विम्याच्या यादीत येईल व तुम्हाला पीक विम्याची चांगली रक्कम मिळेल. त्यासाठी आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता सरकारने येथे सांगितलं आहे की 17,000 रुपये 100% मिळणारच आहेत, कारण सरकारने आदेश दिलेले आहेत. आता 4 जिल्ह्यात पैसे तर टाकले आहेत सकाळी, त्यानंतर उर्वरित जिल्ह्यात जमा होतील. तर इकडे बघा, 9 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 673 कोटी रुपये आता जमा होणार असून मदतीला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आलेल्या माहितीनुसार 9 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज पूर्ण पैसे जमा होतील. आज किंवा उद्या दुपारपर्यंत पूर्णपणे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येऊन जाणार आहेत असं देखील सांगितलं आहे. यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला एक चांगला दिलासा मिळणार आहे असं देखील म्हटलं तरी काय हरकत नाहीये. उद्या दुपारपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या मोबाईलवरती मेसेज येतील की 18,000 आले, कुणाला 20,000 आले, असा मेसेज आला की तुम्ही डायरेक्ट बँकेत जाऊन पैसे काढून आणू शकता असं पण या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला काळजी करायची नाही, कसलीही चिंता करण्याची गरज पडणार नसून डायरेक्ट पैसे वाटप हे तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे आपण या तालुक्यांची नावे बघितली. तर चला आता नेमके यामध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणते 9 लाख शेतकरी पात्र ठरणार आहेत की त्यांच्या बँक खात्यात आज पूर्णपणे पैसे वाटप सुरू होत आहे, आता त्यांची यादी तुम्हाला दाखवतो.
तर या ठिकाणी बघा, त्या स्वरूपाची यादी आलेली असून यादीमध्ये स्पष्टपणे जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. तर यादीमध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा तो म्हणजे इकडे बघू शकता नांदेड जिल्हा. याच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता हे जमा होणार आहेत. शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे जमा होणार असून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळणार आहे असं देखील आपण बोलू शकतो. तर इकडे बघा, नांदेड जिल्ह्यामध्ये आता 18,000 रुपये तर जमा होतीलच, काहींना 20,000 रुपये तर काहींना 19,000 रुपये 100% मिळतील. आता तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसली काळजी व चिंता करायची गरज नाहीये. हे एक सर्वात मोठा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. 29,000 रुपयांपर्यंत देखील रक्कम आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊ शकते असं पण सांगितलं आहे. त्यामुळे आता काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. डायरेक्ट पैसे आता तुमच्या बँक खात्यात सरकार टाकणार असल्यामुळे तुम्हाला आता एक चांगला मोठा दिलासा मिळू शकतो असं देखील आपण म्हटलं तरी काही हरकत नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी आता तुमच्यासाठी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना, PM किसान योजना या दोन्ही योजनेचे 4,000 रुपये नेमके कधी मिळणार त्याबाबतची देखील माहिती येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ देणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व पीक विम्याच्या यादीत नाव येण्यासाठी eKYC पण करा. पैसे लवकरात लवकर मिळून जातील. अजून उर्वरित राहिलेली माहिती येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. धन्यवाद.